सहकारात गडबड, मी चेअरमन पदासाठी उभा, तुला काय त्रास? अजित पवारांचा विरोधकांना सवाल. राज्याच्या सहकार क्षेत्रात सध्या राजकीय वादाचा भडका उडाला आहे. यावेळी माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी विरोधकांवर बोचरी टीका करत अनेक मुद्द्यांवर आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे. मी चेअरमॅन पदाचा उमेदवार आहे, मी 35 वर्ष काम करतोय, तुला काय त्रास आहे, असा थेट सवाल करत त्यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिलंय. मीडियाने हा मुद्दा उचलला नसता तर चर्चा झालीच नसती, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. आणि याचवेळी PDCC बँकेच्या मुद्द्यावरून ajitpawar यांनी शरद संकुलावर थेट आरोप केला आहे. आचारसंहितेच्या दिवसांपासून तिथे शरद संकुलात त्यांचा अड्डा आहे, प्रचार, याद्या, बैठका सगळं तिथूनच होते. काल रात्रीसुद्धा तिथे बसूनच राजकारण चाललं होतं. मला फोन आला, दादा स्क्वॉड पाठवा, काय चाललंय बघा, असं सांगताना त्यांनी स्पष्ट इशारा दिला की सहकारातील नियमांचं उल्लंघन सुरू आहे, ज्याचं त्याला लकलाभ, मला त्यात पडायचं नाही, अशा शब्दात त्यांनी विरोधकांना टोला लगावला आहे. माळेगाव साखर कारखान्याचा अध्यक्ष कोण हे ajitpawar नाही तर मतदार ठरवतील, असं स्पष्ट करत त्यांनी सत्तेचा वापर निवडणुकीसाठी होतोय हा आरोपही फेटाळलाय. लोकशाही पद्धतीने ही निवडणूक पार पडणार आहे, असंही ते म्हणाले. दरम्यान महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्यावर होत असलेल्या आरोपांवर त्यांनी बाजू मांडली आहे. राजकीय जीवनात अनेकांवर आरोप होतात, चौकशी झाली की वस्तुस्थिती समोर येते. आदिती व्यवस्थित काम करत आहे, तिला मुद्दामहून बदनाम केलं जात आहे, असंही तटकरेंना यांना पाठिंबा दिला आहे.
लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं आहे, जे काही आपल्याला घटना दिली, सहकारामध्ये जे काही नियम कायदे आहेत त्याप्रमाणे निवडणुका सगळ्या होत असतात.
अरे शांत बस आता, एक फ्रेम मध्ये कसे काय येणार? अरे फ्रेम मध्ये कसे काय येणार? तो थोडा पलीकडे सरक ना तिकडून.
सहकारातल्या सहकाराच्या पद्धतीने होत असतात. लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्यांच्या नियमाप्रमाणे होत असतात आणि ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाने असतील, जिल्हा बँका असतील, जिल्हा दूध संघ, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिट्या, ह्या काही सहकारी ज्या संस्था आहेत त्या सगळ्या सहकारी संस्थांच्या संदर्भामध्ये त्या त्या भागातले शेतकरी याबद्दलचा निर्णय घेत असतात, ते त्या संस्थेचे मालक असतात आणि ते जेव्हा 5 वर्षाच्या करता ते विश्वस्त म्हणून निवड करण्याचं काम करत असतात, तो त्यांचा पूर्ण अधिकार असतो आणि तो अधिकार पार पाडण्याचं काम आता सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे.
पलीकडे अख्खं पटांगण मोकळं आहे.
प्रत्येकाने आपापल्या परीनं आपली आपली भूमिका माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या 37 गावातल्या असणाऱ्या सभासदांच्या समोर मांडलेली आहे. त्यांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे. आता त्याच्याबद्दलचा निर्णय सुज्ञ सभासद मतदार बंधू भगिनी घेतील. लोकशाही आणि त्याच्यामुळं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून कोण कारखान्याचा सर्वांगीण विकास करेल, कोण सातत्याने वरच्या क्रमांकाचा भाव देईल, त्या सगळ्याचे विचारपूर्वक ते निर्णय घेतील असं मला विश्वास आहे.
कुठे जाणार मला सांग ना. कुठे जाणार सांग की. दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे या असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली.
काय तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे, आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच 37 गावं आहेत. छत्रपतीला तर इंदापूर बारामती 2 तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे, सोमेश्वरला बारामती पुरंदर खंडाळा आणि एक पाडेगाव असं कार्यक्षेत्र आहे. आणि मी इथलं 35 वर्ष प्रतिनिधित्व करतोय, त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात ह्या पदावर जाण्याच्याकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Baramati.